पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह एकूण एकाहत्तर जणांनी नऊ जून दोन हजार चोवीस रोजी मंत्रिपदाची शपथ घेतली. यातील अठ्ठावीस मंत्र्यांवर विविध प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत. एकोणीस मंत्र्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. पाच मंत्र्यांनी महिलांवर अत्याचार केल्याचा गुन्हा नोंद झाला आहे, तर आठ मंत्र्यांवर भडकाऊ भाषण अर्थात हेट स्पीच दिल्याचा गुन्हा नोंद झाला आहे. ही माहिती स्वतः या मंत्र्यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रात नमूद केली आहे. चला समजून घेऊया ए डी आर आणि नॅशनल इलेक्शन वॉच यांनी संयुक्तपणे केलेलं हे विश्लेषण. मी संतोष गरुड आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. ए डी आर अर्थात असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म आणि नॅशनल इलेक्शन वॉच यांनी संयुक्तपणे केंद्रीय मंत्रिमंडळाचं समीक्षण केलं आहे. निवडणुकीत अर्ज भरताना संबंधित उमेदवाराला निवडणूक आयोगाकडे एक प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं. त्यात गुन्हेगारी प्रकरणं, संपत्तीचा लेखाजोखा त्यांना द्यावा लागतो. याच आधारे ए डी आरनं निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत मतदारांना उमेदवारांविषयी विश्लेषणात्मक माहिती दिली. आता त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात समाविष्ट झालेल्या मंत्र्यांचं समीक्षण जारी केले. यातील ठळक मुद्दे याप्रमाणे आहेत. केंद्रातील नव्या मंत्रिमंडळात एकाहत्तरपैकी अठ्ठावीस मंत्र्यांवर गुन्हेगारी खटले दाखल आहेत. एकोणीस मंत्र्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद झालेत. गंभीर गुन्ह्यांमध्ये दोन मंत्र्यांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा नोंद झाला आहे. महिलांवर अत्याचार केल्याप्रकरणी पाच मंत्र्यांवर गुन्हे नोंद झालेत. आठ मंत्र्यांवर हेट स्पीच अर्थात भडकाऊ भाषण दिल्याप्रकरणी गुन्हे नोंद झालेत. ज्या एकोणीस मंत्र्यांवर गंभीर गुन्हे नोंद झालेत त्यात न्यायालयानं त्यांना दोषी ठरवल्यास पाच किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीची शिक्षा होऊ शकते. ज्या दोन मंत्र्यांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा नोंद झालाय ते दोन्ही पश्चिम बंगालमधून निवडून आलेले भाजपचे खासदार आहेत. यातील एक शंतनू ठाकूर हे अनुसूचित जातीचे नेतेही आहेत. त्यांच्यावर एकूण तेवीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. तर सुकांत मुजुमदार यांच्यावर एकूण सोळा गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. महिलांवर अत्याचार केल्याप्रकरणी पाच मंत्र्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. यामध्ये तेलंगणाचे भाजप खासदार बंदी संजय कुमार यांच्यावर बेचाळीस गंभीर गुन्हे नोंद आहेत. पश्चिम बंगालचे शंतनू ठाकूर यांच्यावर सदतीस तर सुकांत मुजुमदार यांच्यावर तीस गंभीर गुन्हे नोंद आहेत. केरळचे भाजप खासदार सुरेश गोपी यांच्यावर दोन गुन्हे दाखल झालेले आहेत, तर ओडिशाचे जुएल ओरम यांच्यावर तीन गंभीर गुन्हे दाखल आहेत. हेट स्पीच अर्थात भडकाऊ भाषण दिल्याप्रकरणी आठ मंत्र्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. यात तेलंगणाचे बंदी संजय कुमार, पश्चिम बंगालचे शंतनू ठाकूर आणि शोभा करंदलाजी, बिहारचे गिरिराज सिंग आणि नित्यानंद राय यांचा समावेश आहे. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.